देवळा तालुक्यातील हॉटेल welcome येथे अवैध वेश्या व्यवसाय करणाऱ्या दोन महिलांची सुटका व मालक व मॅनेजर या दोघांवर गुन्हा दाखल. देवळापासून लगत असलेल्या हॉटेल welcome येथे अवैध वेश्या व्यवसाय चालू असल्याचा संशय पोलिसांना होता व त्यांना मिळालेल्या खबरीनुसार त्यांनी सापळा रचत त्या ठिकाणी जाऊन दोन महिलांना ताब्यात घेऊन हॉटेल मालक सुनील आहेर उर्फ गोटू आबा व मॅनेजर दीपक सुखदेव ठाकरे, राहणार दोघेही देवळा, हे दोघे आपल्या स्वतःचा आर्थिक फायदा होण्यासाठी या महिलांना हॉटेलमध्ये डांबून ठेवून त्यांच्याकडून बळजबरीने हा व्यवसाय करून घेत होते. पोलिसांना खात्रीशीर बातमी मिळाल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पोलीस अधीक्षक नाशिक जिल्हा देशमाने साहेब व आदित्य मिरखेलकर पोलीस उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Kirankumar Suryavanshi साहेब यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सार्थक नेहते, दामोदर काळे, विनय देवरे, इंद्रजित बर्डे, नितीन बारहाते, श्रावण शिंदे, संदीप चौधरी, महिला पोलीस कर्मचारी माधुरी पवार, स्वाती चव्हाण या सर्वांनी सापळा रचत रात्री 10 वाजून 35 मिनिटांनी छापा टाकत मॅनेजर दीपक ठाकरे यांना ताब्यात घेतले व वरील मजल्यावर ठेवलेल्या महिला तसेच वेश्या व्यवसायासाठी लागणारे साहित्य, साधने व रोख रक्कम, सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल फोन मिळून आले. डांबून ठेवलेल्या महिलांना विचारपूस करताना त्यांनी असे सांगितले की हॉटेल मालक सुनील आहेर व मॅनेजर दीपक ठाकरे यांनी पैशासाठी आम्हाला हा व्यवसाय करण्यास प्रवृत्त केले आहे. दोन्ही महिलांची त्या ठिकाणी सुटका केली असून मालक व मॅनेजर यांच्याविरुद्ध मानवी व्यापार प्रतिबंधक गुन्हा दाखल केला असून मॅनेजर ठाकरे याला अटक करण्यात आलेली आहे. दीपक ठाकरे याला 24 तारखेपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते हे करीत असून सदर महिला या बांगलादेशी असल्याबाबत संशय व्यक्त केला जात आहे. त्यामुळे या प्रकरणाला अजून वेगळे वळण मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही.